नमस्कार, मी वनीश घोसले आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये VANDE BHARAT 24 MEDIA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज माननीय तहसीलदार राळेगाव अमित भोईटे यांनी विविध आत्महत्याग्रस्त कुटुंबाच्या लोकांना भेट दिली आणि त्यामध्ये प्रामुख्याने त्यांचा आज भेट पळसकुंड येथील सूरज दिलीप भोसले या कुटुंबाला भेट दिली त्यांनी आणि त्यानंतर त्या कुटुंबाला शक्य जे होईल ते मदत करण्याचे शासनाकडून त्यांनी आश्वासन दिले. त्यांनी विष घेऊन मागील काही दिवसापूर्वी त्यांची आत्महत्या झाली होती आणि त्या आत्महत्येच्या निमित्ताने त्यांनी आज पळसकुंड येथे त्यांची सांत्वनपर त्या कुटुंबाची भेट दिली आणि शासनाच्या सर्व योजना आम्ही घरपोच तुमचे येऊन सर्वे करून तुमच्या घरापर्यंत पोहोचू असे आश्वासित केले.